आ.जयंत पाटील यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत. समाजाच्या दृष्टीने ते खूप फायदेशीर आहेत. सांगली जिल्ह्यात आ.जयंत पाटील यांनी मॉडेल स्कूल मोहीम सुरू केली आहे. जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी यांच्यामार्फत जिल्हाभर हा उपक्रम राबवण्यात आला आहे. सध्या जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक शाळांचा कायापालट झाला आहे. भौतिक सुविधांसोबत शैक्षणिक दर्जाही उंचावला असल्याचं प्रतिपादन नामदार दादा भुसे यांनी केलं आहे. नामदार दादा भुसे यांनी शिक्षण खात्याची जबाबदारी स्वीकारताच मालेगाव तालुक्यातील अनेक शाळांना भेटी दिल्या. यावेळी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापक समिती यांच्याशी त्यांनी संवाद साधला. शाळांची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याची गरज लक्षात घेऊन सांगली पॅटर्नची निवड मार्गदर्शक स्वरूपात केली आहे. जिल्ह्यातील मॉडेल स्कूलचा उपक्रम राज्यभर राबवण्याचा निर्णय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला आहे. या संदर्भात त्यांनी सांगलीचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांच्याकडून माहिती घेतली. सांगलीच्या या पॅटर्नची राज्यभर चर्चा होत असल्याने मंत्री भुसे यांनीही शिक्षण खात्याचा कार्यभार स्वीकारताच हा निर्णय घेतला आहे. गायकवाड यांनी मॉडेलचे सादरीकरण त्यांच्यापुढे केलं. अधिकारी डुडी सध्या साताऱ्यात जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मंत्री भुसे यांनी त्यांच्याकडूनही या उपक्रमाची माहिती घेतली. त्यानंतर गायकवाड यांना या उपक्रमाच्या सादरीकरणासाठी पाचारण केलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांच्या सूचनेनुसार गायकवाड यांनी भुसे यांना या अभियानाची संपूर्ण माहिती दिली. राज्यभर यापूर्वी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी राबवलेल्या प्रयोगाची माहिती घेऊन गुणवत्तेचा पथदर्शक नवीन पॅटर्न तयार करणार असल्याचं भुसे यांनी म्हटलंय. शिक्षण क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण करू असंही त्यांनी म्हटलंय.